शिवरायांनी स्वराज्यामध्ये जोडलेली माणसं ही सर्व प्रकारची होती. पहिला प्रकार म्हणजे साधारणतः तळागाळातील असलेले सामान्य लोक, दुसरे म्हणजे शिवाजी महाराजांनी जोडलेले नातेवाईक, तिसरे म्हणजे शहाजी महाराजांशी राहिलेले प्रामाणिक आणि निष्ठावंत लोकांचा गट आणि चौथा म्हणजे मोठे मातब्बर वतनदार लोक. मोठे मातब्बर सरदार फार कमी होते. मुळात तळागाळात राहणारे लोक जास्त होते. उदाहरणार्थ तानाजी मालुसरे, येसाजी कंक, गोदाजी जगताप, संताजी कावजी, प्रतापराव उर्फ कुर्तोजी गुर्जर, जीवा महाला, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, मोरोपंत, अण्णाजी दत्तो, सूर्याजी मालुसरे, कृष्णाजी कंक, शिवा काशीद, रामजी पांगेरा, सूर्याजी काकडे, बहिर्जी नाईक, फिरोजी नरसाळा, आनंदराव मकाजी आणि साधारण कुटुंबातील आणि वेगळ्या जातीतील लोक एकत्र आणले गेले. महाराजांनी 8 लग्न केले होते, त्यामुळे काही मोठे वतनदार स्वराज्याशी नकळत जोडले गेले. काही सरदार हे महाराजांचे नातेवाईक होते, जसं की नेताजी पालकर, हंबीरराव मोहिते, पिलाजीराव शिर्के, संभाजी महाराजांचे सासरे, धनाजी जाधव हे जिजाऊंच्या माहेरकडील हिरोजी फर्जंद, त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू. काही घराणे मात्र यापासून लांब राहिले, ते म्हणजे फलटणचे निंबाळकर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुरुवातीला शहाजी महाराजांच्या ओळखीचं विश्वासू आणि काही प्रामाणिक लोकांनी मदत केली. त्यात ते वतनदार होते, जसे की बाजी पासलकर, कान्होजी जेधे, दादोजी कोंडदेव, सोनपंत डबीर. काही वतनदार जनतेच्या दबावाखाली छत्रपती शिवाजी महाराजांना सामील झाले, पण ते कधी इकडे तर कधी तिकडे करत. जावळीचे मोरे, म्हसवडचे माने, जतचे डफळे, सावंतवाडीचे खेम सावंत, कोकणातले सुर्वे. पण काही घराणे मात्र निष्ठावंत राहिले, जसे की घोरपडे घराण्याची दुसरी पाती म्हणजे मल्होजी घोरपडे. 7व्या शतकापासून भारतावर अरब स्वारी चालू झाल्या. मोहम्मद कासिम, गझनी, धुरी यानंतर एबाक खिलजी, तुर्क मुस्लिम, तुघलक, सय्यद, लोधी यांचं सत्तांतर होत राहिलं. शेवटी पूर्ण भारतवर्ष मुघलांच्या ताब्यात गेला. सुरुवातीला विरोध झाला, पण नंतर हळूहळू पंजाब, सिंध, बलुचिस्तान, अफगाणिस्तान हा भाग मुस्लिम राजवटीखाली गेला. नंतर तुर्क आणि सुलतानी भारतावर राज्य केलं. खिलजी साम्राज्यानं 12व्या शतकामध्ये महाराष्ट्रावर स्वारी केली. नंतर बहामनी सरदारानं महाराष्ट्र ताब्यात घेतला. अहमदनगरच्या निजामनं मराठा लोकांना आपल्या बाजूने वळवलेलं. एक इब्राहिम आदिलशाही सोडला तर बाकीचे सर्व बहामनी सरदारांनी सामान्य जनतेवर अन्याय केला. उत्तर भारतमध्ये किंवा सध्याच्या पाकिस्तानमधील जनतेमध्ये जसं धर्मांतर झालं तसं मात्र महाराष्ट्रात होऊ दिलं नाही, कारण महाराष्ट्रातली जनता जरी गरीब असली तरी स्वाभिमानी होती. महाबत खाननं खेलोजी भोसलेंच्या पत्नीला पळवून नेलं. त्यावेळी जिजाऊंच्या मनामध्ये राग उफाळून आला.
त्याचाच परिपाक म्हणजे आजचं स्वराज्य. मराठी जनतेला हे होत असलेलं धर्मांतर, जुलमी कायदे तसेच आपल्या आई बहिणींची असुरक्षितता यासाठी कोणीतरी नायक हवा होता आणि तो नायकच सर्वांना छत्रपती शिवरायांच्या रूपात मिळाला. अशा प्रकारच्या दैवी पराक्रमांमुळे जनतेचा शिवाजी महाराजांवरचा विश्वास वाढला आणि त्यामुळे अनेक वतनदार लोकांना छत्रपती शिवाजी महाराज यांना पाठिंबा दिल्याशिवाय गत्यंतरच उरलं नाही. आणि अशा प्रकारे मराठ्यांचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवरायांनी अशा पद्धतीनं माणसं जोडली.